बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. कृषी मंत्री Manikrao Kokate यांना मंत्रिमंडळामध्ये मोठी जबाबदारी देण्यात आल्यानंतर जोरदार बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मात्र या बॅनरमुळे आता चर्चांना उधाण आलंय. कोकाटेंच्या स्वागताच्या बॅनरवरती छगन भुजबळ यांचा फोटो गायब आहे, तर भुजबळांचे कट्टर विरोधक असलेले आमदार सुहास कांदे यांचा फोटो मात्र बॅनरवरती पाहायला मिळालाय. कृषी मंत्री Manikrao Kokate यांना मंत्रिमंडळात मोठी जबाबदारी मिळाल्यानंतर ही बॅनरबाजी करण्यात आली आणि यावरती आता सुहास कांदे यांचा फोटो बॅनरवरती झळकल्यामुळे चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान Manikrao Kokate यांनी छगन भुजबळांना टोलाही लगावलाय. प्रत्येकाला मंत्रिमंडळात स्थान कसं मिळेल, इतरांचाही विचार करायला हवा, असा टोला कोकाटेंनी लगावलाय.
प्रत्येक प्रत्येक माणूस प्रत्येक माणसाला मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेणं शक्य नाही. मंत्रिमंडळाची संख्या लिमिटेड आहे, मर्यादित आहे. त्यामुळे काहींना संधी मागे मिळाली, काहींना आता मिळाली. प्रति एकच मा एकाच व्यक्तीला जर साध सारखी सारखी संधी मिळत गेली तर बाकीच्यांना कधी मिळणार आहे? अनेक लोक आमदार राहिलेत, निघून गेलेत, पाच पाच सहा सहा टर्म झाल्या, त्यांना मंत्रिमंडळात संधी नाही. तेव्हा संधी दुसऱ्यांना मिळाली पाहिजे, हाही विचार कधी केला पाहिजे की नाही, हाही विचार आपण केला पाहिजे सर्वांनी. त्यामुळे भुजबळ साहेब तो विचार करतील असं मला वाटतं.
प्रांजल कुलकर्णी माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. प्रांजल, कोकाटेंच्या अभिनंदनाचे बॅनर मात्र त्यावरती सुहास कांदेंचा फोटो, यामुळे आश्चर्य व्यक्त होतंय. नेमका काय मेसेज देण्याचा प्रयत्न असू शकतो?
तृप्ती, आपण जर बघितलं तर Manikrao Kokate यांना कृषी खातं हे मिळालेलं आहे. त्यासोबतच मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच ते आज नाशिकमध्ये दाखल झालेले होते. त्यांचे कुटुंब असेल, कार्यकर्ते असेल यांच्याकडून जल्लोषात जोरदार असं स्वागत त्यांचं करण्यात आलं. मात्र याचवेळी जे स्वागतपर बॅनर हे लावण्यात आले होते, जी बॅनरबाजी करण्यात आली होती, त्यावरून छगन भुजबळांचा फोटो हा खरं तर गायब होता. यासोबतच सुहास कांदेचा देखील अनेक बॅनरवरती फोटो जो आहे तो बघायला मिळाला आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. आपण जर बघितलं तर जे Manikrao Kokate यांनी देखील यावरती स्पष्टीकरण दिलं. माध्यमांनी त्यांना यावरचा प्रश्न विचारला होता तेव्हा कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावलेले आहेत, मात्र एकालाच किती वेळा खरं तर मंत्रिपद द्यायचं त्यांनी देखील थोडं समजून घ्यायला हवं असं म्हणत त्यांनी कुठेतरी भुजबळांना देखील यावरती निशाणा हा साधलेला आहे. आपण जर बघितलं तर छगन भुजबळांना खरं तर मंत्रिपद का देण्यात आलं नाही याबाबत अनेक चर्चा या रंगत आहेत, अनेक यावरची कारणं जी आहेत ती खरं तर समोर येत आहेत. आणि त्यातच आपण जर बघितलं तर कुठेतरी असं देखील बोललं जातं की Manikrao Kokate यांना संधी मिळाल्यामुळे भुजबळ यांना डावलण्यात आलं, अशी देखील कुठेतरी चर्चा ही रंगलेली आहे. आणि त्यातच आज Manikrao कोकाटेंच्या बॅनरवरून गायब झालेल्या भुजबळांचा फोटो, त्यातच Manikrao Kokate यांनी दिलेलं स्पष्टीकरण हे खरं तर कुठेतरी पुन्हा एकदा चर्चेचा विषय राजकीय वर्तुळात ठरला.
निश्चित प्रांजल, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.